हरभजन सिंग हा भारताच्या महान फिरकी गोलंदाजांपैकी एक आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटपासून ते IPLपर्यंत प्रत्येक ठिकाणी त्याने मैदान गाजवले. हरभजन संघात असताना विराट कोहलीने पदार्पण केले. विराटचा सुरुवातीचा काळ ते एक परिपूर्ण फलंदाज हा प्रवास भज्जीने स्वतः पाहिला. निवृत्तीनंतरही हरभजन क्रिकेटशी संबंधित असून समालोचक म्हणून भूमिका बजावतो आहे. अशातच त्याने विराटबद्दल केलेल्या एका विधानाने चर्चा रंगली आहे. 2011मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध पहिल्या कसोटी मालिकेदरम्यान कोहली खूप अडचणीत होता. त्याच्या कसोटी क्रिकेटच्या सुरुवातीच्या टप्प्यात त्याला काहीच कळत नव्हते. सुरुवातीला आम्ही वेस्ट इंडिजमध्ये होतो. त्या दौऱ्यावर फिडल एडवर्ड्सने त्याला खूप त्रास दिला. सतत LBW किंवा शॉर्ट बॉल टाकून तो विराटची विकेट घेत होता. त्यामुळे साहजिकच तो खूप निराश झाला होता. त्याचा स्वतःवरचा विश्वास कमी होऊ लागला होता. त्याने मला प्रश्न विचारला की मी पुरेसा चांगला खेळतो आहे का? त्यावर मी त्याला म्हणालो, जर तू 10,000 धावा करू शकला नाहीस तर तुला स्वतःची लाज वाटेल. तुझ्याकडे कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करण्याची क्षमता आहे. जर हा टप्पा तू गाठू शकला नाहीस तर ती तुझी स्वतःची चूक असेल. त्यानंतर कोहलीने ज्या खेळी केल्या त्या दमदार होत्या, अशी आठवण हरभजनने सांगितली. हरभजनने 2008 मधील विराटच्या पहिल्या मालिकेचाही किस्सा सांगितला. कोहलीने डावाची सुरुवात करताना अर्धशतक ठोकले होते, पण तो त्याच्या खेळीवर खुश नव्हता. मला एक प्रसंग आठवला. मला वाटते वीरेंद्र सेहवाग जखमी झाला होता. अजंता मेंडिस सगळ्यांना आऊट करत होता. त्यावेळी विराटने फलंदाजी करत अर्धशतक झळकावले. ड्रेसिंग रूममध्ये आल्यानंतर त्याने मला विचारलं, पाजी मी कसा खेळलो? मी म्हणालो, खूप छान. मग तो म्हणाला, पाजी मी बाद व्हायला नको होते. त्याने आणखी मारा करायला हवा होता. मला त्याची वृत्ती खूप आवडली.